जिल्ह्यासह राज्यभरात 1 एप्रिलपासून जागेच्या शासकीय दरात वाढ अपेक्षित होती, मात्र राज्यात रेडीरेकनरच्या दरात कोणतीही वाढ केली नाही.
सोलापूर जिल्ह्यासह राज्यभरात 1 एप्रिलपासून जागेच्या शासकीय दरात वाढ होणं अपेक्षित होतं, मात्र राज्यात रेडी रेकनरच्या दरात कोणतीही वाढ झाली नाही. सलग 2 वर्षे रेडी रेकनरचे दर जैसे थे ठेवले आहेत. तसं परिपत्रक नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक हिरालाल सोनवणे यांनी जाहीर केलं आहे. 2023-24 या आर्थिक वर्षात रेडी रेकनरचे जे दर होते तेच दर 2024-25 साठी कायम ठेवले आहेत. त्यामुळं येत्या वर्षभरात घर, जागा घ्यायची असेल तर दर वाढणार नाहीत. दरम्यान दुय्यम निबंधक मुद्रांक कार्यालयांना शहर ग्रामीण भागात 2023-24 साठी 500 कोटींचं टार्गेट देण्यात आलं होतं. 31 मार्च अखेर 500 कोटींचं टार्गेट पूर्ण केलं. सलग 3 दिवस सुट्टी असून सुद्धा कार्यालयं सुरूच ठेवली होती. त्याचा फायदा महसूल प्रशासनाला झाला असून 500 कोटींचं उद्दिष्ट प्राप्त झालं आहे.